अरे अरे राजू, येऊ दे ना बाबा.
चला ना.
अरे तंगड्या पार बाबा हे झाले, बधीर झाले पार. काय, थांब ना, थांब ना 2 मिनिट. अरे काय तू बी धर ना.
काम झाले.
राजू, आईला मला एक शंका येते रे थोडी.
बोला ना.
एवढ्या वाऱ्या केल्या आपण.
हो.
आणि <laughs> दरवेळेस जातो न लांडी लबडी सोडायची, दरवेळेस जातो न लांडी लबडी सोडायची. चेक करायची का एकदा?
करू ना.
चंद्रभागेमध्ये सुटली का नाही आपली लांडी लबडी?
सुटली का नाही सुटली, चेक करून बघू.
पाहायचं का?
हा, चेक करून बघू, चला.
चाल बर, पुढं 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 पाहायचं. अरे थांब थांब थांब, थांब एक मिनिट. अबे इथं वस्ती बाई.
हा, दिसते दिसते.
यायचं का?
जाऊ, चला, चेक करून पाहू.
चल चल चल, जाऊ दे वर, चेकच करून पाहू आज लांडी लबडी सुटले का काय.
हो.
याचे चाटळी लाव, त्याचे चाटळी लाव. अरे बाप रे बाप, ए लोक फार आपल्याला हाणायचे राहिले राव माय येडं.
हा. हाणायचे राहिले पर आपल्याला.
नको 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 नको, त्या पांडुरंगाच्या वाऱ्या करण्यात काय मजा आहे का?
हा, काहीच नाही.
काय लक्ष का बरं?
लोक हे बोला ते बोला ते पर आपल्या.
अरे दगड उचलावा, साईडला टाकावा, काय राव तू बी हं? आता आपण लांडी लबडी सोडली, सगळ्या चाटळ्या तुटाळ्या सगळ्या सोड्या ना.
सोडली आपण लांड, सगळं सोडलंय.
बस भेटला विषय त्याचा काय. आता फक्त आता चेक करून पाहू.
हो.
इथं पाहू, आता वस्तीवर जाऊ, मग पाहू काय आहे ते.
हा. हो. हो.
हा असं लय लांब दिसत आहे हो. हा ना, अरे लय पाय दुखू राहिले, काय करू रे? मला उचलून घेतो, उचलून घेतो, घे ना उचलून.
हा, हळूहळू जाऊ, हळूहळू जाऊ. चल, घेतो उचलून मग.
खरंच.
हो.
हं, बस खाली उद्या कल्ला कल्ला आय, चला.
हो हो, लय जड लागतंय.
आलं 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 आलं, उतर उतरव राजू, आलं आलं.
लय जड लाग.
हे काय इथं?
हा.
ये बाय, ये बाय, ये बाय, उतर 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 उतर. हा चल. आईला तुझ्यासारखा जोडीदार असला बाय.
बोल, कल सुबह पनवेल निकलना।
हा.
काय रे जेवणात येऊन
काहीच नाही.
हे काय उगाच ज्ञान देण्याचं. पण या बाय, आता आपल्याला चांगलं कर्म करायचं, कोणाची वाईट नाही, कोणाची आद्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, काय डोक्याला तापच घ्यायचं नाही हो कोणाचं.
हा. हो. अध्यात नाही, मध्यात नाही, मध्यात नाही. नाही नाही.
अरे अरे लोक हाणतील आपल्याला, मरणाचे मारतील बाबा.
आणतीन मारतीन आपल्याला.
काय दुनियादारी झाली भाऊ, लय बेकार दुनियादारी झाली. थांब बरं का, थांबा एक मिनिट, इकडे इकडे काम करतो.
हं. हा.
चेक करायचं ठरवलं की आपण
हा.
स्वयंपाक करताना मग चला भाऊ, आपला हातखंडा आज मग.
हं. नका नका, मारतीन आपल्याला.
नाही रे, नाही मारती जा.
नाही नाही, नका नका, मारतीन, नका नका, मारतीन आपल्याला.
अरे मी आहे ना, तर काय ऐक, आपण काय करणार? फक्त आपली लांडी लबाडी आपली तेवढं चंद्रभागेमध्ये आपण सोडून आलोय ना,
लोक पाहतील, मारतीन आपल्याला.
काय नाही करते. चाल चाल, काय नाही काय नाही, एखादा दोष आहे.
नका नका. हो, लोक मारतीन आपल्याला.
अरे एखादा दोष आहे का?
नका नका, ऐका ना.
चाल मग पाहू चेक करून, वेगळा सुटली का नाही, काही एखादा तोडा टाकून पाहू इथं.
पण लोक पाहतील, मारतीन आपल्याला.
काय मारतीन लोक आता इथून मग काय मार खाला नाही का आपण?
मग
चाल, काय नाही काय नाही, पाहू सुटली का नाही सुटली ती.
मार खाला पण.
आईला पार तंगड्याचं पार तुकडे पडले बाबा.
हा,
अरे काय पाणी पिणी आहे का नाही प्यायला? ए बरा, अय अय, इकडे.
या काय
ताई, ओ ताई,
काय भाऊ?
पाणी देते थोडं प्यायला?
कुठं आले तुम्ही?
आम्ही कुठून आलो?
आम्ही वारकरी.
आमचं काय, आम्हाला फक्त पाणी द्या, आम्ही पंढरपूरहून आलोय.
बसा, 2 मिनिटं बसा.
बरं बरं.
माऊलीच्या शब्दाचा वापर करा.
सोन्या, हे सोन्या,
माऊलीच्या शब्दाचा वापर करा. माऊली पाणी देते का?
या माऊली, बसा.
सोन्या, त्या माऊलीला पाणी दे रे. काय भाऊ?
बसो का ताई इथं?
बसा बसा. हे अजून येईना घरी, काय बाई हा.
अनिष्टच वाटतंय राजू,
लय मोठा अनिष्ट वाटतंय.
थोडं अनिष्टच वाटतंय. माझा तरी अंदाज आहे थोडा, बर का.
हं.
सकाळपासून गेले तर अजून यायचा तपास नाही त्यांचा.
मावले, तुझ्या मनामध्ये काय दुःख आहे ते मला सगळं माहिती आहे. मला फक्त पाणी पाज,
थांबा, आले.
तुला मी सगळं सांगतो काय आहे, काय नाही ते.
लय मोठा अनिष्ट वाटतंय.
लय अनिष्ट आहे तुझ्या घरात, लय अनिष्ट. आगा बाबा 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 बाबा, अवघड आहे गाड्या,
कुठून आले?
अवघड आहे मावले तुझं.
लय मोठा अनिष्ट वाटत.
अनिष्ट आहे राजू, आहे ना?
हो.
काय झालं बाबा?
सांगतो मावले, बस इथं बस, बस इथं बस.
घ्या पाणी घ्या.
भाऊ धर रे. बाळा, ए बाळा, मला एक पाणी आण रे गलास.
कुठून पंढरपूर आले काय?
पंढरपूरून आलो माऊली,
मग थकले असेल तुम्ही फार.
खूप थकलो माऊली, बा पाय सुजले बा.
हो, खूप थकलो.
हे काम करा, जेवण करून जा आता.
नाही जेवण करतो माऊले, पण तुझं दुःख दाखवा ना मला, पावा ना तुझं दुःख मला.
लय मोठा अनिष्ट आहे.
अनिष्ट आहे तुझ्या घरात माऊले, अनिष्ट आहे, अनिष्ट.
काय म्हणता, काय म्हणता असं?
रडायला लागला अक्षरशः रडायला.
काय झालं नेमकं?
खूप अनिष्ट आहे तुझ्या घरात, काय सांगू तुला आता.
पण झालं काय?
तुझा सासरा लय दारू पितो माऊले.
हो, आता बोलले बरं झालं. माझा सासरा देव माणूस, देव माणूस.
चल बाबा, मग आपलं काय काम येत आता या माऊलीला जर पटत नाही
हा,
काय ते काय बोला
आपलं
पटत नाही आपलं,
आपलं काही
तर काय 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 काय
आपण खरं सांगून
पटन असं बोला.
बोल.
पटत नाही माऊलीला.
नाही नाही, असं पटन असं बोला तुम्ही.
नाही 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 नाही, तू लय दारू पितो, लय दारू.
मग माझा सासरा देव माणूस आहे, माळकरी माळकरी.
तुला खोटं वाटतं माऊली?
हा
माऊलीला पटाना आता.
तुला खोटं वाटतं माऊली? खोटं वाटतं? आता वाजले किती?
आता बरोबर.
8:30. बरोबर. अजून कंप्लीट 2.5 तासाने बाय 12 वाजता तुझ्या सासऱ्याच्या तोंडाचा वास घे.
कंप्लीट 12 वाजता.
काय बोलता तुम्ही?
हो,
तू फक्त तुझ्या सासऱ्याच्या तोंडाचा वास घे, मग तुला कळत तुझा सासरा दारू पितो का नाही पितो ते. आम्ही फक्त आहे ना चारही बाजूला पाहिलं फक्त एवढं.
अगं बाई,
इथं बसल्या बसल्याच बघितलं फक्त.
पण तसे नाही ते.
नाही ना, घे ना, खात्री कर ना आमची.
तो पण तुम्ही आहे नाही.
हो,
आम्ही इथंच थांबतो. लागलं सर तू म्हणले मावले तर इथं.
चालेल चालेल,
हा
इथंच बसतो.
पाहते त्यांचा वास घेते मी आज.
हो, कंप्लीट 12 वाजता पण.
कंप्लीट बारला वास घेतो या सासऱ्याच्या तोंडाचा तू, मग तुला कळल.
हे बा कोण निघाला ना मग सांगा तुम्हाला काय होईल ते बा बरं का.
नाही, आम्ही बांधून ठेवा
बांधून ठेव ना बाई, मला इथं बांधून ठेव का
हा
इथं, आम्ही इथंच आहे.
माऊली?
मी लय नाकड बाई, मग सांगते अगोदर. माझ्या सासऱ्याविषयी काय बोलायचं नाही तुम्ही परत.
बांध माऊले, मला पाणी सुद्धा पाजू नको, मला पाणी सुद्धा पाजू नको फक्त.
हा माझा सासरा देव माणूस आहे, आता माळकरी आहे.
हा नाही नाही नाही, तुला कळ ना आता काय आहे ते. आम्ही सिद्ध पुरुष आहोत, आम्ही पंढरपूरहून आलो, आम्ही खोटं बोलू का?
नाही कदाचित होऊ शकतं, तुम्ही आता लय लांबून आले, होऊ शकतं.
असं बघ, तुला विश्वास असेल तर बघ.
तो स्वयंपाक थांबा आता मग.
हो करते.
हा
हो,
नाही, मी जेवणार नाही तोपर्यंत, तोपर्यंत आम्ही जेवणार सुद्धा नाही.
सिद्ध केल्याशिवाय बॉल जेवणार नाही आम्ही.
सिद्धच करून दाखवणार आम्ही, सिद्धच करून दाखवणार.
सिद्धच करून दाखवणार, त्याशिवाय बोलणार.
चालेल, मी तुम्हाला सोडणार नाही तसं नाही द्या.
हा
हा,
एकदा माऊलींचा शिवर तरी पाहून आला असतो, बागेत बिगेत कुठे काय ते.
शेती बघायची का?
हा हा
माऊलींना विचारावं लागेल मग.
माऊली, माऊली,
काय हो
शेती कुठे आहे तुमची? शेती
म्हटलं बाहेर या म्हटलं.
कुठे आहे म्हणे? शिवार कुठे आहे म्हणे बाई? माऊली कुठे आहे म्हणे तुमचा मळा?
काय झालं हो? या ना बाहेर दाखवतो ना.
दाखवा. राजू, आपला झेंडा ठेवला ना भाऊ?
हा, हो, घेतला घेतला.
नाही नाही, ठेवून दे ना. अरे माऊलीच्याच घरी आता जेवायचं येतच जेवायचं याला
नाही, ठेवू परत.
चला बाहेर.
दाखव ना. माऊलीला विश्वास नाही ना, तिचा नवरा सासरा दारू पितो इथे.
हे बघा
कुठे
नवरा तिकडे बसेल.
कुठं?
हे बागायचं मध्ये,
ये इकडं का?
हे बागायचं आहे तिकडं, आणि सासरा इकडे बसेल
हा ते तिकडं दिसते.
कांद्याच्या वावरात.
हा ते दिसते ते का?
हा तिकडे येते
बर बर बर.
ते वरच्या माहिती नाही, मधल्या माहिती इकडे ये.
मम्मी काय ग?
अरे ते पप्पा नेमका कोणत्या वावरात राहिले?
त्या इरीच्या वावरात आहे.
आणि बाबा
बाबा नाही माहित.
बाबा तर म्हणे कालच्या मला जाणार तिकडं.
मग गेले असते ना.
जाय पाहुणे आणि त्यांना वय पाहुणे आले बना करे
बरं बरं, जातो का.
तर चांगलं.
त्यांना दोघं फार.
हा?
त्यांना पप्पा घेऊन जाऊया होय.
बाळा चाल रे, तो पप्पा कुठे दाखव.
पप्पा घेऊन जाऊया.
राजू, अरे ते
हा?
अजून नाही आले.
काठी तरी ते माझ्या हातात.
नाही, तुमचे पाय दुखात्या, माझे दुखात्या, घेतो ना मीच.
काय ते तुला मी उचलून आणलं इथून चिडून म्हणतो का?
आलंय जवळ, आलंय जवळ माऊली. ते काय दिसू राहिली.
हा, मला एवढ्या एवढ्या जागा तो उचललं इथून माग तुला मी उचलून आणलं. हा, कुठे रे बाळा, किती लांब आहे अजून?
ते काय ते तिकडं ते.
काय करेल रे आता?
आता काय गिन्नी आहे, वांगे आहे,
अजून
काही पालक लावेले, एवढंच, बाकी नाही काही.
पालक लावेल हे?
हा.
पप्पा काय पाणी भरायला गेले का?
हा, पाणी आज दिवसाची लाईट आहे ना आता.
हा हा.
तुमच्या घरात खेळ खंडोबा वयन दिसतोय.
लय खेळ खंडोबा, बेकार खेळ खंडोबा होईल दिसतो यांच्या घरात.
बेकार.
हो ना, ते पाहुणे कोण आणले तो?
लय. हे कोण आहे?
माऊली वारकरी आम्ही पंढरपूरहून आलो, घर दिसलं तुमचं
पंढरपूरवरून आलो.
वस्ती विसाव्याला थांबले होते काय?
सकाळी सकाळी. म्हणलं हा येसा आला, म्हणलं थोडाफार नाश्ता पाणी होईल काही
हो, विसाव्याला थांबलो, पाणी घेतलं, नाश्ता पाणी होईन म्हटलं.
म्हणून आलोय बा. जरा सावले बिवले आहेत पुढं?
सावली आहे ना इथं.
आहे आहे, इथं या या.
आलो होतो पाणी भरायला, त्याच्यात
हा बारच्या ये काय तुमचा सोने आणला ना?
आपण लाईटच नाही, पाणी आलं नाही.
नाही का?
तिकडे मोटर चालू केली होती तर इथं येऊस तर लाईट गेली परत. हे काय बघ फिरून पाय, पाणी नाही, काहीच नाही,
या लाईटीच हेच जट आहे बा, काय करावं आता या लाईटीच. अरे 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 देवा, वाळून चाललं हो
पाणीच निघलं नाही बाहेरच्या बाहेर.
पिकतं वाळून चालय.
पीक पाणी.
आमच्या घरात हे असंच चालू आहे बुवा, लाईट साथ देत नाही,
तुम्ही काही म्हणा पाहुणे बर का.
सरकार बिल भरून देत नाही.
नाही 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 नाही, याच्यात सरकारचा दोष नाही. तुमच्या घरात लय मोठा अनिष्ट आहे पाहुणे, लय अनिष्ट म्हणजे लय अनिष्ट तुमच्या घरात.
कसं काय
लय मोठा अनिष्ट आहे.
लय लय मोठा, लय मोठा उद्रेक आहे तुमच्या घरामध्ये, लय मोठा.
काय झालं
सांगतो तुम्हाला, फक्त तुमच्यात कॅपॅसिटी आहे का ऐकायची?
ऐकून त्याला काय होत?
हा पहा, तुमच्यात जर हिंमत असली तर ऐका, आणि जर सांगायचं जर ठरलं तर मला एक रुपया नका, काय नका, मी काय काय असं काही नाही बाबा. डोंगे बाबा हे का तुमच्याकडून रुपये घेईन का तुम्हाला काही सांगन, काही बोलत असेल तर तसं नाही, पण सत्य परिस्थिती सांगतो. तुमच्या घरात लय मोठा उद्रेक चालू आहे.
खरंच
खरंच लय लय मोठा अनर्थ आहे.
तुमची ही दिशा पाहून, ती दिशा पाहून, ही दिशा पाहून, सगळ्या दिशा पाहून मी तुमच्याकडे सांगू शकतो तुम्हाला, तुमच्या घरात लय मोठा उद्रेक चालू आहे.
अरे बाप रे बाप, एवढा अनिष्ट.
खरं तुम्ही म्हणताय भाऊ, पण आम्हाला काही तसं वाटत नाही. असं असं ना आमच्या घरामध्ये
अहो पाहुणे, तुमचं मन आहे ना इतकं निर्मळ आहे, मी सांगतो तुमचं मन इतकं निर्मळ आहे का तुम्हाला कोणाबद्दल
पण आपल्या घरात काही होतंय का?
काहीच नाही भाऊ, काहीच नाही.
नाही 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 नाही.
आमच्या का फक्त पैसा टिकत नाही कष्ट करून, तेच फक्त
सांगू, इथं दगड ठेवशान, इथं दगड
काळजाव दगड ठेवशान.
ठेवशान का इथं दगड? तुमच्या बायकोचं आणि तुमच्या बापाचं लफड आहे पाहुणे.
सांगा बा. टोल्यात जीव घे ना, काही सांगायचं नाही असं.
टोल्यात जेव घ्या, टोल्यात जेव घ्या, माझा काही फरक नाही पडायचा. सत्य परिस्थिती सांगतो, तुमच्या बायकोचं आणि तुमच्या बापाचं लफड आहे.
सत्य सत्य परिस्थिती सांगणार,
असं होऊच शकत नाही. बाबा तुम्ही म्हणत्या, तुम्ही कधीच्या नवत दिसले आणि काही येऊन सांगा त्या मा विश्वास नाही.
मी काय म्हणतो, 2 तास सोडून 4 तास तुमच्या घरात इथं थांबतो इथं आत्ता, आणि 2च तासात तुम्हाला सिद्ध करून दाखवतो मी आहे का नाही ते पहा.
सिद्ध करून देणार,
आणि मग मला तुम्ही बोला, तुम्हाला काय बोलायचं ते. पावड्यात जीव घ्या.
दादा तुला विश्वास वाटतो का रे यांच्यावर?
मला तर नाही वाटत भाऊ, हे डोंगे तर नसते ना कुठले बांधणं लावायसाठी.
अरे ढोंगे असं, ए बाळा बाळा बाळा, तू अजून लहान आहे जरा, आम्ही सिद्ध पुरुष आहे. फक्त मी सांगतो तेवढं ऐका, 2 तासामध्ये तुम्हाला सिद्ध करून देतो.
मला तर तुम्ही पुरुष आहे का नाही याच्यावर शंका यायला लागली.
सिद्ध करून देणार.
तुम्ही काही म्हणा, नसलं तुम्हाला पटत तर आम्ही जातो बा, आम्हाला काय.
अहो कोणची नजर लागू नये म्हणून मी बायको मिशावाली करून आणली.
म्हणूनच सांगतो, एकदा मजा बघा.
का तिला तिच्यावर कोणी काय ट्रायच करणार नाही, लाईन बिन मारणारच नाही, अशी बायको करून आणली आणि तुम्ही म्हणताय. अहो एवढ माझ्यापेक्षा मोठ्याल्या मिशा आहे, माझी तर मिशा काढून टाकी, तिला एवढल्या मिशा आहे.
तुम्हाला खात्री करायची तुम्हाला?
हा चला करू.
करायची?
हा
2च तास थांबतो मी इथं.
हा
2 तासात सिद्ध करून दाखवतो.
पटवून दिला मग तर जमन ना. चला,
आता 10 वाजले.
हा 12ला फक्त 2 तास कमी, 12 वाजता
चला चला.
कंप्लीट 12 वाजता.
कंप्लीट 12 वाजता तुमची बायको जर नाही तुमच्या बापाच्या मिठीत गेली, काय सांगू.
मग हा दांडा तुम्ही जर हे खोटं निघलं तर,
आणि मी हो, आणि जर खरं निघालं तर,
खोटं निघलं तर दांडा तुमचा आणि आम्ही
खरं निघलं तर मग सोडून देऊ तिला तलाक.
आणि माझं काय,
तुम्ही जेवून जा मग काय,
फक्त जेवून जायचं.
एखादं वावर नाव करून घ्या का?
नाही वावर नका नावावर करू तुम्ही, आमच्या वावर नको नावावर करू, पण कमीत कमी नाही काही तर काय रे बाबा, अजून 2000 रुपये पुढं आम्हाला काही
हा काहीतरी काही दक्षिणा वगैरे,
हा दक्षिणा देऊ, त्याची काही अडचण नाही.
दक्षिणा वगैरे काही
दक्षिणा वगैरे काहीतरी
निघायचं मग.
चला
मन खुशीन तुमच्या.
चला,
पाहतोच काय आहे आज खरं खोटं.
तुमचं शिवार पाहिलं, तुमचं वावर पाहिलं.
सोन्या तो पैप घे आपल्याला.
गे रे भाऊ, काय घ्यायचं ते?
या बाई इथं आहे हा पैप घे. एक तर त्यांना टोले नाही तर यांना टोले.
या पैप या.
माऊली, सिद्ध पुरुष आहे मी, सिद्ध पुरुष, तुम्ही काळजी नका करू, चला तुम्हाला सिद्ध करून दाखवतो. हाय गाईज, आमचा गावठी दणका पार्ट नंबर 8, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकामध्ये पोहोचवा. आणि बघा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आमचा गावठी दणका.
जय हिंद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.